बोरदमध्ये आंबेडकर जयंती शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस आणि नागरिकांची महत्त्वपूर्ण बैठक. बोरद प्रतिनिधी मंगेश पाटील. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात परंतु शांततेत पार पाडण्यासाठी तळोदा पोलिसांनी कंबर कसली आहे. तळोदा पोलीस निरीक्षक राजू लोखंडे यांच्या अध्यक्षतेखाली बोरद येथे शांतता समितीची महत्त्वपूर्ण बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत पोलीस निरीक्षक लोखंडे यांनी गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला आणि त्यांना शांततापूर्ण मिरवणूक काढण्याचे आवाहन केले. पोलीस निरीक्षक लोखंडे यांनी यावेळी स्पष्ट शब्दांत सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सर्वांसाठी आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस आहे. त्यामुळे नागरिकांनी तो उत्साहात साजरा करावा. मात्र मिरवणुकीदरम्यान कोणत्याही प्रकारची अप्रिय घटना घडू नये याची दक्षता घ्यावी. त्यांनी गावातील प्रतिष्ठित नागरिकांना सक्रिय सहभाग घेऊन मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले. आपल्या गावाची प्रतिष्ठा जपा आणि लवकरच शांततेत मिरवणूक आयोजित करा, असे ते म्हणाले. बोरद दूरक्षेत्र कार्यालयात सायंकाळच्या सुमारास झालेल्या या बैठकीत खालील व्यक्तींनी सहभाग घेतला. माजी समाज कल्याण सभापती नरहर ठाकरे, तळोदा पंचायत समितीचे माजी उपसभापती विजय राणा, रवींद्र भिलाव, संतोष ढोडरे, कॉम्रेड दयानंद चव्हाण, गौतम ढोडरे, कन्हैयालाल ढोडरे, जुल्फेकार तेली, आरपीआयचे तळोदा तालुका अध्यक्ष भिकलाल ढोडरे, बोरद उत्सव समितीचे अध्यक्ष चुनीलाल कुवर, विनोद सोनवणे. यावेळी उपस्थितांनी सकारात्मक प्रतिसाद देत पोलीस प्रशासनाला पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. आरपीआयचे तालुका अध्यक्ष भिकलाल ढोडरे, कन्हैयालाल ढोडरे आणि विनोद सोनवणे यांनी विशेषत्वाने नमूद केले की बोरद गावात आजपर्यंत कोणतीही अनुचित घटना घडलेली नाही आणि यावर्षी देखील जयंतीची मिरवणूक शांततेत काढली जाईल. एकंदरीत बोरदमध्ये आंबेडकर जयंती शांततेत आणि सलोख्याच्या वातावरणात पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन आणि नागरिक यांच्यात सकारात्मक चर्चा झाली. या बैठकीच्या यशस्वी आयोजनात बोरद बीटचे हवालदार गौतम बोराडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मोलाची भूमिका बजावली. तळोदा पोलीस स्थानकाचे पोलीस नाईक अजय कोळी हे देखील यावेळी उपस्थित होते.